नमस्कार, हे कोबी कापून घेतली आहे आणि एक शिमला मिरची कापून घेतली आहे आणि एक मोठा कांदा कापून घेतला आहे, बारीक कापून घ्यायचा आहे. आणखीन ही ना तोतापुरी कैरी आहे, ही मी एक मोठी फोड घेतली आहे. आता हा कांदा थोडंसं एक चमचा तेल टाकलंय छोटा. आता त्याचा एक चमचा तेलामध्ये हा बारीक कापलेला कांदा हा आपण परतवून घेणार आहोत. आता हा परतून झाला की शिमला मिरची आणि कोबी हे पण बारीक कापलेलं हे पण आपण परतून घेऊया. आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ती कैरी आणखीन ओले खोबरे, ओल्या खोबऱ्या खोबऱ्याचा एक तुकडा हा मी मिक्सर कापून घेतला आहे. आता हा मिक्सरला लावून घेऊया. हे बघा, कैरी आणि ओलं खोबरं हे आपल्या रेसिपीचे मेन जिन्नस आहेत. हे बघा, आता हे याच्यामध्ये टाकायचं आहे आणि चांगलं परतवायचं आहे. ह्याच्यामध्ये अद्रक लसूण वगैरे मी काही टाकलं नाही आहे. आता कोबी, शिमला मिरची आणि कांदा परतून झाला तर आपण हे कैरी आणि ओलं खोबरं टाकलेलं हे आपण टाकून परतून घ्यायचं आहे. आणि थोडंसं मी वरून मीठ टाकले चवीनुसार. आता हे परतून झालं की आपण हे खाली उतरून घ्यायचं आहे गॅस गॅसवरून. आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी याच्यामध्ये मी कापलेली कोथिंबीर आणि एक क्यूब मी चीजचं टाकणार आहे. आता ही चीज क्यूब कोथिंबीर टाकून झाली की नंतर खाली उतरवून नंतर ते चीज किस आपण त्याच्यावरती किसून घेणार आहोत. हे बघा, कोथिंबीर टाकली आहे आणि आता चीज क्यूब एक आपण किसून घेऊया त्याच्यावरती. स मुलं पावसाळ्यामध्ये बाहेर बाहेर जाऊन खा खायला मागतात हे मोमोज, पण त्याची चटणी एवढी अशी असते की ती तोंडात धरवतही नाही, एवढी तिखट असते. तर म्हटलं बाहेर खाण्यापेक्षा मुलांना घरीच करून का देऊ नये आपण. तर चांगला माझ माझ्याकडे पिठाचा गोळा मळलेला होता, तर मी ही स्टफिंग त्या पिठाच्या गोळ्यामध्येच भरत आहे. हे बघा, आता ही स्टफिंग ह्याच्यामध्ये भरून मला मोमोचा आकार थोडासा जमला नाही तरी क्षमा असावी. आता हे बघा, हे वाफवून घेऊया आपण मस्त. हे दहा मिनटं वाफवून घेतलं तर झाले आपले गरमागरम मोमोज तयार. पण हे वाफवलेले आहेत, आपल्या मुलांना फ्राईड पाहिजे असतात, तर मग फ्राईड फ्राईड करायचे. मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं अर्धा चमचा छोटा हे तीळ टाकले होते. हे बघा, आता हे मोमोज त्याच्यामध्ये त्या तेवढ्याशा तेलामध्ये आपण हे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत.
शॅलो फ्राय करायचे. हे बघा, मस्त एवढी एवढी रेसिपी भारी झाली की माझ्या माझ्या मुलीला बिलकुल कळलेच नाही की बाहेरचे मो मोमोज आहेत की घरातले. तिला तरी बाहेरचे सोडून तिला हे मोमोज खूप आवडले. तर तुम्ही करून द्या आपल्या मुलांना. बघा, ते आपली तारीफ केल्याशिवाय शिवाय राहणार नाहीत. एकदम वेगळी टेस्ट लागली. आणि ह्याच्यामध्ये फक्त मी सजावटीसाठी आपला तो सॉस होता तो टाकला आहे, मोमोचा सॉस, मोमोची चटणी, बस. बाकीचे ह्याच्यामध्ये हे बघा, बाकी ह्याच्यामध्ये व्यतिरिक्त काहीच. आणि सोया सॉस टाकला आहे हे बघा. पण एवढं एवढी भारी झाली तर तुम्ही तुमच्या मुलांना ही रेसिपी करून द्या. मस्त आपले महाराष्ट्रीयन मोमोज. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि प्लीज काही चुकलं माकलं असेल तर मला माफ करा. एवढी भारी रेसिपी झाली आहे तर तुम्ही ही अवश्य ट्राय करा आणि बघा की कसे हे आपले महाराष्ट्रीयन मोमोज लागतात ते. आणि एकदम गव्हाच्या पिठाचे हेल्दी मोमोज. धन्यवाद.